गरज सरो वैद्य मरो, गरजेपुरता पाहुणचार भाजपनं याआधी केला. अजित पवार, शिंदे, राज ठाकरे आतली गाठीची राजकीय नीतिमत्ता माहिती असताना रिस्क कशी घेताय? शिंदेंना मुख्यमंत्री केलं, भरलेलं ताट समोर दिसलं, नंतर दोघांना त्याच ताटात घेतलं आणि खरकट ताट आता शिंदेपुढे उरलंय. महाराष्ट्रात नाही, आजचा रिपोर्ट तुम्हाला देशातील मित्रपक्षांसोबत भाजपनं काय केलं हे सांगेल. नेमकं घडलंय काय? लोकसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले. अशात भाजपने एनडीएच्या चारशे पार जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. भाजपला हे लक्ष पूर्ण करायचं असेल तर जो येईल त्याला सोबत घेऊन कसंही करून चारशेहून अधिक खासदार निवडून आणावेच लागणार आहे. याचं ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर महाराष्ट्रात भाजपने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना जवळ करण्याचा प्रयत्न करून त्या माध्यमातून आपल्या मतांची टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न केला. आता हे झालं महाराष्ट्रातलं एक उदाहरण, परंतु अशीही काही उदाहरणं आहेत ज्यात भाजपनं निवडणुकीच्या तोंडावर आधी मित्रपक्षांशी युती केली, नंतर गरज संपल्यावर त्याच मित्रपक्षांशी एकतर युती तोडली किंवा त्यांचे नेते फोडून त्यांना आपल्या गळाला लावलं. याच महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे, हरियाणातील जे जे पी पार्टी हे उत्तम उदाहरण सांगता येईल. भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीएची आज देशभरातील जवळपास सतरा राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात सत्ता आहे. एकोणीसशे ऐंशी मध्ये स्थापन झालेला हा पक्ष आज दक्षिणेतील काही राज्य सोडली तर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलाय. स्वातंत्र्यानंतर जसं राजकीय पक्ष म्हटला की केवळ काँग्रेसचं नाव डोळ्यासमोर यायचं, तसंच आता भाजपचं झालंय. मित्रपक्षांबाबत बोलायचं झाल्यास बिहार आणि त्याचबरोबर उत्तर प्रदेशातील मतं आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपने बिहार निवडणुकीदरम्यान मुकेश सहानी यांच्या व्ही I P पक्षाची युती केली. पक्षाला अकरा जागा देखील सोडल्या. यामधून व्ही I पीच्या तीन जागा निवडून आल्या. व्ही I P पक्षाचे प्रमुख मुकेश सहानी यांना मंत्रिपद देखील दिलं. मात्र उत्तर प्रदेश निवडणुकीत जेव्हा मुकेश सहानी यांनी स्वतःचे उमेदवार भाजपच्या विरोधात उतरवले तेव्हा भाजपने सरळ त्यांच्या पक्षाचे तिन्ही आमदार आपल्याकडे घेत नितीश कुमारांना सांगून सरळ मंत्रिमंडळातून नारळ दिला. स्वतःचा पक्ष काढून मंत्रिपद मिळवणाऱ्या मुकेश सहानी यांच्यापुढे आज अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला. पंजाबमधील शिरोमणी अकाली दलाचंही तसंच झालंय. शिवसेने इतकाच अकाली दल हा भाजपच्या सगळ्यात जुन्या मित्र पक्षांपैकी एक होता. आज पंजाबमध्ये जी थोडीफार भाजपची ताकद आहे ती शिरोमणी अकाली दलाच्या मदतीनंच असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र कृषी कायद्यांसारख्या विषयांमध्ये भाजपने शिरोमणी अकाली दलाला गृहीत धरलं. परिणामी अकाली दलाला भाजपापासून दूर जाऊन जनतेला आमचा या निर्णयाशी काही संबंध नाही असं सांगावं लागलं. मात्र याचा काही फायदा झाला नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अकाली दलाची धुळधाण झाली. हरियाणाचं ताजं उदाहरण घ्यायचं झाल्यास त्या ठिकाणी भाजपनं दोन जागांसाठी दुष्यंत चौटाला यांच्या जे जे पी पक्षाशी युती तोडली. हरियाणात लोकसभेच्या दहा जागा आहेत, पैकी केवळ दोन जागा आपल्याला मिळाव्या अशी मागणी चौटाला यांनी केली होती. परंतु भाजपनं ती मागणी अमान्य करत अपक्षांच्या मदतीनं सरकार टिकवलं, परंतु चौटाला यांना सत्तेतून बाहेर काढलं.
दोन हजार पाच मध्ये जेव्हा मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांनी पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदाची पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला होता, तेव्हा जनता दल युनायटेडचे आमदार होते अठ्ठ्याऐंशी आणि भाजपचे होते पंचावन्न. मात्र दोन हजार वीस पर्यंत भाजपा कधी मोठा भाऊ झाला हे नितीश कुमारांना कळलंच नाही. दोन हजार वीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर भाजपाच्या चौऱ्याहत्तर जागा झाल्या तर नितीश कुमारांच्या हाती अवघ्या त्रेचाळीस जागा आल्या. आता नितीश कुमार पुन्हा भाजपसोबत असले तरी त्यांचं एनडीए मध्ये किती ऐकलं जातं हा प्रश्नच आहे. दुसरीकडे रामविलास पासवान यांच्यानंतर त्यांच्या राष्ट्रीय लोकजनशक्ती पक्षात उभी फूट पडली. यावेळी त्यांचे पुत्र चिराग पासवान यांना भाजप मदत करेल असं वाटत असताना भाजपनं नेमकं उलटं केलं. चिराग पासवान यांना जेव्हा काका पशुपतीनाथ पारस यांच्या विरोधात मदत पाहिजे होती तेव्हा भाजपाने पशुपतीनाथ पारस यांना साथ दिली. आता रामविलास पासवान यांच्या पक्षाला स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करावी लागते. एनडीएतील जुन्या पक्षांमध्ये समावेश होणारा आणखी एक पक्ष म्हणजे चंद्राबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पक्ष. सध्या हा पक्ष भाजपासोबतच आहे, परंतु त्यामागे अनेक कारण आहेत. पहिले, चंद्राबाबू यांनी आंध्रला स्पेशल स्टेटचा दर्जा देण्याच्या मागणीवरून भाजपाची साथ सोडली होती आणि खरं तेथूनच त्यांच्या पक्षाची अवकळा सुरू झाली. जगनमोहन रेड्डी हात धुवून चंद्राबाबूंच्या मागे लागले असताना त्यांना जुना मित्र भाजपकडून मदतीची अपेक्षा होती. मात्र भाजपने जगनमोहन रेड्डी यांनाच रसद पुरवली होती. शेवटी पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी चंद्राबाबू यांनी पुन्हा भाजपची साथ धरत एनडीए मध्ये प्रवेश केला. आता महाराष्ट्राचंच उदाहरण घ्यायचं झालं तर शिवसेनेला भाजपनं कसं संपवलं हे अवघ्या देशाला एव्हाना माहिती झालंय. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युतीचं सरकार होतं तेव्हा शिवसेनेचे बावन्न तर भाजपचे केवळ बेचाळीस आमदार होते. मुख्यमंत्रीही शिवसेनेचाच होता. पण मधल्या काळात सुरुवातीत युतीतला लहान भाऊ असलेला भाजपा कधी राज्यातला सर्वात मोठा पक्ष झाला हे शिवसेनेला पण कळलं नाही. दोन हजार एकोणीसची निवडणूक युतीत लढूनही भाजपच्या जागा आल्या होत्या एकशे दोन आणि शिवसेनेच्या केवळ छप्पन्न. दिवसेंदिवस भाजपाकडून होणारी कोंडी पाहून मग शिवसेनेनेही भाजपाची साथ सोडली आणि त्यानंतरचा उद्धव ठाकरेंचा महाविकास आघाडीचा प्रयोग, शिवसेनेतून शिंदेंना आपल्या गळ्याला लावून पक्षाची झालेली दोन शकलं, हा सर्व इतिहास ताजा आहे. दक्षिणेचं उदाहरण घ्यायचं झालं तर तमिळनाडू जयललिता यांच्या जाण्यानंतर पक्षात मोठी फूट पडली. द्रविडियन जनतेसमोर शशिकला यांचं नेतृत्व उभं राहत असताना भाजपनं त्याला पाठिंबा न देता दुसरं नेतृत्व उभा करून ए I A D M केला संपवण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे भाजपनं सुरुवातीला ज्या मित्रपक्षांचं बोट पकडून स्वतःला वाढवलं त्यांनाच नंतर हळूहळू भाजप गिळंकृत करत गेला हे इतिहासातून दिसून येत आहे. त्यामुळे भविष्यकाळात जो जो पक्ष भाजपसोबत युती करेल त्यांना आधी भाजपचा इतिहास तपासून घेणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.